नमस्कार, मी नारायण शंकर आडसोळ, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. इथून रासायनिक शेतीकडून आपल्याला होणारे नुकसान, त्यापासून वाचण्यासाठी आपण जैविक औषधांचा वापर कसा करावा ही माहिती थोडी देणार आहे. मी गेल्या वर्षी पपई हे पीक घेतले होते, तर त्या पिकामध्ये मला अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आला होता. त्यानंतर माझा विश्वास बसला की या औषधांचा आपल्याला दुसऱ्याही पिकासाठी फायदा होऊ शकतो. त्यासाठी मी यावर्षी कांदा या पिकामध्ये त्या औषधांचा रेग्युलरिटीमध्ये वापर करत आहे. आता सध्या माझा कांदा 2 महिन्याचा झालेला आहे. तर याची मुळी, याची पातीची साईज, याचे गणा मजबूत आहे आणि मोठी साईज पण 2 महिन्याच्या कालावधीमध्ये बनलेली आहे. मी रासायनिक औषधांना वैतागलो होतो. रासायनिक औषधांचा वापर कमी करून मी जैविक औषधाकडे वळलेला आहे. मी वापर करतोय आता, तुम्ही वापर करा. मी आता इथून थ्रिप्स, मावा, तुडतुडे याच्यासाठी फवारणी घेणार आहे जैविक औषधाची आणि खालून साईज मोठी होण्यासाठी पण काही औषधं सोडणार आहे. बायो नेट सर्पचे.
काय काय नाव सांगा. हां.
हा, NPK सोडणार आहे.
हां.
त्यासोबत शेट हे टॉनिक सोडणार आहे. त्याचा रिझल्ट मला पपईमध्ये पण चांगला मिळाला होता आणि याच्यामध्ये पण मिळणार आहे मला, कारण मला अनुभव आहे. मी सोडून याच्यावरती प्रयोग नक्की करणार आहे आता. तुम्ही पण करा.
आता सध्या कांदा चांगला आहे.
हो, आता 2 महिन्याची साईज आहे.
इतर शेतकऱ्याच्या मानानं तुमचा कांदा कसा वाटतोय?
अतिशय अतिशय चांगली साईज आहे सध्या, कारण की ह्या अवस्थेतून माझी ही अवस्था ह्यातच मी समाधान आहे.
हां.
ह्या अवस्थेतून माझा जास्त कांदा नाही आहे.
हां.
हे ह्या अवस्था
म्हणजे दोन साईजच निघाल आपले कांद्याचे.
दोनच नाही, हा प्रयत्न आपला चालला आहे दोनच साईज काढण्याचे.
तुम्ही समाधानी आहात का?
हो हो, समाधानी आहे.
धन्यवाद.